काय झाली तर आपल्याला पीक विमा भेटत होता. त्यानंतर पेरणी झाल्यावर, खुरपण झाल्यावर मध्ये गॅप झाला, काय नैसर्गिक आपत्ती झाली, त्यावेळेस बी आपल्याला शंभर टक्के श- पीक विमा भेटत होता.
तीस दिवस
त्यानंतर तीस दिवसांच्या आत, बरोबर ना, खंड पडल्यावर, त्यानंतर शेवटी पीक निघल्यावर आणि पाऊस पडल्यावर, अतिरिक्त पाऊस झाल्यावर आपल्याला पीक विमा शंभर टक्के भेटत होता.
खंडणी खंड पडले ते दिवस.
आता हे काही घोटाळा झाला असेल, चुकीचं काही झालं असेल तर त्याचे काप खापर शेतकऱ्याला न फोडता आपण ई सिस्टीम केली केली पाहिजे. थंब दिल्याशिवाय प्रत्येक शेतकरी त्या शेतकऱ्याला तुम्ही ते लक्ष देईन किंवा आपण ई ई सिस्टीम केली तर नक्कीच चुकीचं काम होणार नाही. काही चुकीचे काम करणारे वेगळे आणि त्याचा खापर शेतकऱ्याला न फोडता ते कंटिन्यू ठे ठेवा. ती स्कीम स्कीम काय बंद करू नका. शेतकऱ्याला अन्याय होईल असं काय वागू नका. आम्हाला एक रुपया सोडून शंभर रुपये शेतकऱ्याला घ्या, पण हे स्कीम काय बंद करू नका, शेतकऱ्यावर अन्याय होईल. आणि असे अनेक जे प्रश्न आहे त्या प्रश्नासंदर्भात आम्ही आमदार साहेब, <clears throat> नामदार साहेब, सभापती आपले राम शिंदे साहेब आज महत्वाच्या पदावर आहे. आम्ही त्यांना कळकळीची विनंती करायला आलो आहे आणि त्यांना एक सांगायला आले की आमच्या शेतकऱ्याला पूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी तुमची, तर नक्कीच आमचा प्रश्न, आमचे आवाज तुमच्या त्यांच्यापर्यंत पोहोच करतान आणि आमच्या दिव्यांग बंधूला न्याय मिळेल. सहा हजार शब्द दिले की आपण ते शब्द पाळावे. त्यानंतर आपल्याला इलेक्शन काळात माननीय मुख्य मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी शब्द दिला होता आणि पक्षाच्या ह्याच्यामध्ये सांगितलं होतं की कर्जमाफी आपण सात बारा कोरा कोरा कोरा, नक्कीच तुम्ही कोरा करता ही आम्ही अपेक्षा धरतो. त्यामध्ये आपल्या शिंदे साहेब ह्यात लक्ष लक्ष घालते आणि आमच्या शेतकऱ्यांचे दिव्यांगाचे प्रश्न, गोरगरिबाचे प्रश्न मार्गी लावते, हे आमची अपेक्षा आहे. त्या अपेक्षाने आम्ही आलो आणि नक्कीच आमचा आवाज, आमचे दुखणं, आमचं ते दुखणं तुम्ही तिथं मांडतान आणि आम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा धरतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. आता आमचे मित्र बोलतोय,
जिल्हा उपाध्यक्ष.
आज आज या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रभर प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक माजी राज्यमंत्री आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र विधानसभेचे सर्व आमदार, सर्व मंत्री महोदय, विधान परिषदेचे सर्व आमदार, सर्व सर्वांच्या घरासमोर आज एक वेगळं आंदोलन महाराष्ट्रात कधी नव्हे ते पहिल्यांदाच रात्री बारा वाजता आंदोलन साहेब या ठिकाणी होतंय.
जिल्हा उपाध्यक्ष आमचे.
या आंदोलनामागचा खरा हेतू असा आहे की आम्ही पाहतो झोपलेला माणूस जागा करणं सोपं आहे, पण झोपेचं सोंग घेतलेल्याला जागा करणं फार कठीण आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वेदना गेल्या इलेक्शनमध्ये सगळ्या पक्षांनी मांडल्या. प्रत्येक पक्षांनी सांगितलं की आम्ही या ठिकाणी सगळ्यांचं कर्ज माफ करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. पण आज अशी अवस्था आहे की शेतकऱ्यांचा खरा तर घसा कोरडा पडलाय की कर्जमाफी कधी होती ही वाट पाहून. एकाही मंत्र्याला त्याचं काही पडलेलं नाही. आम्ही या ठिकाणी आपल्या कर्जत जामखेडचे भाग्यविधाते आणि आपल्या कर्जत जामखेडच्या शेतकऱ्यांचं भाग्य आहे की आपल्या मतदारसंघामध्ये एवढं मोठं पद आहे. आदरणीय सभापती महोदयांना या ठिकाणी आम्ही विनंतीवाजा आंदोलन करायला आलोय. खास करून तुमच्या मार्फत आम्ही हा संदेश त्यांना देऊ इच्छितो की आपल्या घरासमोर आलेले आपल्याच तालुक्यातले हे सगळे शेतकरी त्यांच्या मागण्या पोटतिडकीने घ्यावात, या मागण्याचा मनापासून विचार करावा आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा. खरं तर शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालं पाहिजे, शेतकऱ्यांचा विमा मंजूर झाला पाहिजे आणि दिव्यांगांचं जे सहा हजार मानधन आहे, आदरणीय बच्चू भाऊ कडूंनी मागच्या पंधरा दिवसापूर्वी रायगड या ठिकाणी जिजाऊंच्या समाधीस्थळापाशी आंदोलन केलं. आपल्या बावीस मागण्या होत्या, त्यापैकी अठरा मागण्या मंजूर झाल्यात, दोन मा चार मागण्या राहिल्यात. त्यातली सगळ्यात महत्त्वाची आणि दिव्यांगांप्रती जी असणारी जी मागणी आहे ती सहा हजार मानधन झालं पाहिजे, यासाठी ती मा मागणी मान्य नाही झाली आणि त्या मागणीसाठी आजचं हे आंदोलन आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आजचं हे आंदोलन आहे. खरं तर आम्हाला साहेब तुमची माफी मागावी वाटते की रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी आमच्यासाठी थांबू नयेत. तुम्हाला द्यावेत तेवढे धन्यवाद कमीत. आम्हाला तुम्ही सुद्धा शेतकऱ्याचीच लेकरं आहात, त्या शेतकऱ्यांच्या भावना तुम्ही जाणून घ्या आणि या शासनापर्यंत तुम्ही कळवा अशी अपेक्षा व्यक्त करतो. सर्व शेतकरी या ठिकाणी आलेला माझा सर्व दिव्यांग बांधव, या ठिकाणी आलेले माझे सगळे मूकबधीर आणि खेड्यापाड्यातून आलेले शेतकरी, या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो. आपण आता साहेबांना निवेदन देऊ आणि या ठिकाणी मी एक दोन घोषणा अजून देणार आहे. दोन घोषणा आपण देऊन साहेबांना निवेदन देऊ. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. दिव्यांगांना सहा हजार मानधन मिळालंच पाहिजे. दिव्यांगांना सहा हजार मानधन मिळालंच पाहिजे. भारत माता की जय.
फोटो काढ.